तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि सुपर क्लासमध्ये आज आपण जो जिल्हा न्यायालय भरतीचा पेपर झालेला आहे तो कव्हर करणार आहोत. तसेच या सुपर क्लासमध्ये मी आपल्याला एक आनंदाची गोष्ट सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो, की आपल्याला ही जी एक्झाम जिल्हा भरती जिल्हा न्यायालय भरतीची चालूच आहे, पण येणारी ही अकरा हजारपेक्षा जास्त जे आहे पदे निघालेली आहेत विद्यार्थ्यांनो जिल्हा न्यायालयामध्ये. आणि या सर्व पदासाठी आपल्यासाठी आणि जो सध्या चालू आहे त्याहीसाठी चारशे सत्तर पेजेसचे मी एक पी डी एफ तयार केलेली आहे विद्यार्थ्यांनो. ही पी डी एफ मी आपल्याला एकशे एकोणपन्नासमध्येच देत आहे. हा जो पी डी एफ आहे चारशे सत्तर पेजेसचा, हा क्रिएट करण्यासाठी तीन महिन्याचा मला कालावधी लागलेला आहे. आणि हा जो पूर्ण डेटा आहे फक्त एकशे एकोणपन्नासमध्ये मी आपल्याला देत आहे. सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे, कारण ही जी एक्झाम आहे चालूच आहे, परंतु अकरा हजारपेक्षा जास्त पदांची आणखी जिल्हा न्यायालय भरतीसाठी जी एक्झाम आहे होणार आहे, ते आपल्यासाठी संधी खूप महत्त्वाची आहे, ते मिस नाही करायचे आहे. आणि त्याच्यासाठी तयारी करण्यासाठी चारशे सत्तर पेजेसची मी एक ई बुक तयार केलेली आहे, पी डी एफ तयार केलेली आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर आपल्याला जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करा. केल्याच्यानंतर आपल्याला व्हिडिओ या ठिकाणी एक क्यू आर कोड दिला जाईल विद्यार्थ्यांनो, आणि त्यावर एकशे एकोणपन्नास जसंही पेमेंट होईल आपल्याला हे पी डी एफ लगेच दिले जाईल ईमेलवर. सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की जीवनसत्व बी थ्री या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आपल्याला विचारलेलं आहे. बी थ्री या जीवनसत्वाचे ऑप्शन्समध्ये एक आहे रेटिनॉल, दुसरे आहे थायमिन, तिसरे आहे नायसिन किंवा चौथे आहे बायोटीन. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन या ठिकाणी योग्य आहे. या ठिकाणी था सॉरी माफ करा, हे नाही, एक मिनिट. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या की ना निया नियासिन हे जे आहे जीवनसत्व बी थ्रीचे एक रासायनिक नाव आहे. तसेच या ठिकाणी विद्यार्थ्यांनो रेटिनॉल हे जे आहे जीवनसत्व ए चे रासायनिक नाव आहे. तसेच थायमिन जे आहे विद्यार्थ्यांनो जीवनसत्व बी वनचे रासायनिक नाव आहे. तसेच विद्यार्थ्यांनो बायोटीन जे आहे जीवनसत्व या ठिकाणी बी सेवनचे रासायनिक नाव आहे. हा सर्व डेटा लक्षात घ्यायचा आहे कारण खूप महत्त्वाचा आहे. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. या ठिकाणी पहि दुसरा प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो, पहिला टी ट्वेंटी विश्वकप विजेता देश कोणता ठरलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. स्पेशली टी ट्वेंटी विजेता विश्वकप जिंकणारा देश कोणता आहे. ऑप्शन्समध्ये आहे पाकिस्तान, भारत, श्रीलंका, ऑस्ट्रेलिया. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन या ठिकाणी योग्य आहे. भारत हा देश पहिला टी टी ट्वेंटी विश्वकप जिंकणारा देश बनलेला आहे. आता दुसरा कोणता आहे विद्यार्थ्यांनो, तो दुसरा या ठिकाणी झालेला आहे आपल्यासमोर की पाकिस्तान हा देश झालेला आहे. आणि टी ट्वेंटी विश्वकपची सुरुवात कधी झालेली असा प्रश्न जर आला तर दोन हजार सात मध्ये या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, लक्षात घ्यायचा आहे. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी असा आहे की एक शिंगी गेंडा कोणत्या राज्यात आढळतो ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता प्राणी एक शिंगी गेंडा हा दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या राज्यात आढळतो? तर पर्यायामध्ये आहे तो उत्तर प्रदेश, दुसरा आहे आसाम, तिसरा आहे पश्चिम बंगाल आणि चौथा म्हणजे वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. वरीलपैकी सर्वच विद्यार्थ्यांनो म्हणजे पश्चिम बंगाल, आसाम तसेच उत्तर प्रदेश या सर्व राज्यांमध्ये एक शिंगी गेंड्यांची संख्या आपल्याला पाहावयास मिळते, इतर कुठेही मिळत नाही. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की रोबोटिक फ्रेमवर्क कोणत्या राज्याने लॉन्च केला आहे ते विचारलेलं आहे. पहिला रोबोटिक फ्रेमवर्क लॉन्च करणारा राज्य कोणता आहे भारतातील विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तर प्रदेश, तिसरा आहे तेलंगणा, चौथा आहे सिक्कीम. तर ऑप्शन्स क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. पहिला रोबोटिक फ्रेमवर्क लॉन्च करणारा तेलंगणा हा भारतातील राज्य बनलेला आहे, लक्षात घ्यायचा आहे. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. बॅकग्राऊंडमध्ये व्हॉइस आली तर माफ करा कारण मला येत आहे. या ठिकाणी प्रश्न असा आहे की लोकसभा या सभागृहामध्ये अनुसूचित जातींसाठी किती राखीव सीट आहेत किंवा आरक्षित सीटांची संख्या आहे ते विचारलेलं आहे. स्पेशली काय अनुसूचित जातींसाठी. ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो सत्तेचाळीस, चौऱ्याऐंशी, नव्वद किंवा सत्तर. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. चौऱ्याऐंशी सीट आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. कोणत्या सभागृहात? लोकसभा या सभागृहामध्ये अनुसूचित जातींसाठी, लक्षात घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी हे सत्तेचाळीस जे दिसत आहेत विद्यार्थ्यांनो हे कोणासाठी आहेत तर जमातीसाठी हे राखीव ठेवण्यात आलेल्या असलेल्या सीटा आहेत, लक्षात घ्यायचं आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की ऋग्वेदामध्ये कोणत्या प्राण्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या याच्यामध्ये जो ऋग्वेद आहे यामध्ये दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या प्राण्याचा उल्लेख आहे? ऑप्शन्समध्ये आहे काळवीट, वराह, हरिण किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. वरीलपैकी सर्वच म्हणजे विद्यार्थ्यांनो हरिण, वराह, काळवीट या सर्व प्राण्याचा उल्लेख ऋग्वेदामध्ये करण्यात आलेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहणार आहे ते. खालीलपैकी कोणतीही सेव्ह करण्यासाठी वापरली जाणारी शॉर्टकट की आहे ते आपल्याला विचारलेले आहे. कोणतीही फाईल सेव्ह करण्यासाठी कोणती शॉर्टकट की असते विचारलेलं आहे. आणि ऑप्शन्समध्ये control plus H, control plus A, control plus S, control plus F. तर ऑप्शन्स क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. कंट्रोल प्लस एस जे आहे कोणतीही फाईल सेव्ह करण्याची एक शॉर्टकट की आहे. तसेच कंट्रोल प्लस विद्यार्थ्यांनो सी जर केलं आपण तर हे कोणतीही फाईल कॉपी होईल आणि कंट्रोल प्लस व्ही जर केलं तर कोणतीही फाईल पेस्ट होईल. ही शॉर्टकट की दोन मी एक्स्ट्रा आपल्याला दिलेले आहेत, लक्षात घ्यायचं आहे. घेऊया पुढचा प्रश्न.
आपल्यासमोर काय राहील प्रश्न या ठिकाणी असा आहे की ऑलिम्पिकमध्ये सर्वात पहिले पदक भारताला मिळवून देणारा खेळाडू कोण आहे ते विचारलेलं आहे. स्पर्धा आहे ऑलिम्पिकमध्ये सर्वात पहिले, तर या ठिकाणी पर्यायामध्ये आहेत अभिनव बिंद्रा, कर्णम मल्लेश्वरी, सानिया मिर्झा, खाशाबा जाधव. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो चार या ठिकाणी योग्य आहे आणि खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिकमध्ये सर्वात पहिले जे पदक आहे विद्यार्थ्यांनो मिळवून दिलेले आहे भारताला. आता हे जे पदक होते ते कोणत्या वर्षी मिळवून दिलेले होते तर एक एकोणीसशे बावन्न या वर्षी दिलेले होते. आता ते पदक कोणते होते तर ते पदक होते विद्यार्थ्यांनो कांस्य हे पदक जे आहे खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिकमध्ये एकोणीसशे बावन्न या वर्षी मिळवून दिलेले सर्वात पहिले पदक आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की भारतातील दक्षिण भागामध्ये हिवाळा कधी सुरू होतो ते विचारलेलं आहे. दक्षिण स्पेशली दक्षिण भारतामध्ये हिवाळा कधी सुरू होतो विचारलेला आहे. ऑप्शन्समध्ये आहे ऑगस्ट, सप्टेंबर, डिसेंबर किंवा जून. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन या ठिकाणी योग्य आहे. विद्यार्थ्यांनो डिसेंबरमध्ये जो आहे भारतातील दक्षिण भागामध्ये हिवाळा हा प्रामुख्याने सुरू होताना आपल्याला दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे, एकाच क्रीडा प्रकारामध्ये दोन पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरलेला आहे? लक्षात घ्या, एकाच क्रीडा प्रकारामध्ये दोन पदके मिळवून देणारा विचारलेला आहे. ऑप्शन्समध्ये आहे सुशील कुमार, अभिनव बिंद्रा, कर्णम मल्लेश्वरी किंवा सानिया मिर्झा. तर ऑप्शन्स क्रमांक एकच योग्य आहे विद्यार्थ्यांनो, सुशील कुमार यांनी एकाच क्रीडा प्रकारामध्ये दोन पदके मिळवून देणारा एक भारतीय खेळाडू व्यक्ती ठरलेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की बास्केटबॉल या ग्राउंडची लांबी तसेच रुंदी किती मीटरची असते आपल्याला विचारलेलं आहे. बास्केटबॉलची ग्राउंडची लांबी तसेच रुंदी ऑप्शन्समध्ये आहेत अठ्ठावीस पॉईंट पंधरा, वीस पॉईंट बारा, पंचवीस पॉईंट पंधरा किंवा बावीस पॉईंट चौदा. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, एक म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट पंधरा. आता हे अठ्ठावीस म्हणजे काय तर याची लांबी जी असते बास्केटबॉल ग्राउंडची लांबी जी आहे ती अठ्ठावीस फुटाची असते. आता अठ्ठावीस फुटाला जर आपण सॉरी मीटरची आहे, अठ्ठावीस मीटर आहे, माफ करा, अठ्ठावीस मीटरला जर आपण फूटमध्ये कन्वर्ट केलं तर किती होईल, एक्क्याण्णव पॉईंट आठ एवढे फूट होईल विद्यार्थ्यांनो. आणि हे पंधरा पंधरा या ठिकाणी काय देण्यात आलेलं आहे तर या ग्राउंडची रुंदी आहे. अगर या प या ठिकाणी पंधरा मीटरला आपण जर फुटामध्ये कन्वर्ट केलं तर किती होईल विद्यार्थ्यांनो, ते एकोणपन्नास फूट एवढं होणार आहे. हा सर्व डेटा एकवेळेस पुन्हा पाहून घ्या, लक्षात घ्या किंवा म्हणजेच पुढच्या एक्झामसाठी आपल्याला उपयोगी ठरू शकतो. तर चला प्रश्न संपलेले आहेत विद्यार्थ्यांनो. सुपर क्लास सोडवू नका, रिक्वेस्ट आहे आपल्याला. जसं की मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की अकरा हजारपेक्षा जास्त जे आहे जिल्हा न्यायालयामध्ये अजून भरती होणार आहे मोठी, आणि या भरतीसाठी च्या चारशे सत्तर पेजेसचे एक पी डी एफ तयार केलेली आहे. हे पी डी एफ आपल्याला एकशे एकोणपन्नासमध्ये मी देत आहे. या पी डी एफला क्रिएट करण्यासाठी विद्यार्थ्यांनो मला तीन महिन्याचा कालावधी लागलेला आहे. हा सर्व डेटा आपल्याला फक्त आणि फक्त मिळत आहे कितीला, एकशे एकोणपन्नासला. या ठिकाणी लक्षात घेण्याची गोष्ट आहे की अकरा हजार अजून पदाची भरती होणार आहे जिल्हा न्यायालय भरतीसाठी. हे तर चालूच आहे एक्झाम, पण अजून येऊन ठेपलेली आहे दुसरी, म्हणजे होणार आहे लगेच. तर या भरतीसाठी हे एक एकशे एकोणपन्नास ते चारशे सत्तरचं चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपण घेऊ शकता. घेण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर आपल्याला जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर एक क्यू आर कोड दिला जाईल, एकशे एकोणपन्नासचे जसे पेमेंट होईल आपल्याला लगेच हे चारशे सत्तरचे पी डी एफ जे आहे पेजेसचे आपल्याला दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. आणि हा सुपर क्लास जर आपल्याला आवडलेला असेल तर एक लाईक जरूर करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.